Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार रधन घोडके, लक्ष्मण खोकले, श्यामसुंदर जाधव यांचं पथक तयार करून या पथकास अवैधरित्या गौण खनिजांचं उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना या पथकाला रवाना करण्यात आलं होतं. गुन्हे शाखेचं पथक दिनांक चार नोव्हेंबर रोजी जामखेड पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या गौण खनिजांचं उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना आरणगाव ते हाळगाव रोडने ट्रक क्रमांक एम एच बारा एफ सी सत्याऐंशी एकोणसत्तरमध्ये वाळू भरून फकराबाद मार्गे हाळगावकडे जाणार असल्याची माहिती मिळाली. पथकानं तात्काळ फकराबाद गावचे शिवारामध्ये जाऊन सापळा रचला. त्यावेळी संबंधित ट्रक थांबवून खात्री केली असता ट्रकच्या पाठीमागील हौदामध्ये वाळू होती. ट्रक चालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांचं नाव रवींद्र बाळासाहेब पवार, वय वर्ष बत्तीस, राहणार आरणगाव, तालुका जामखेड असं असल्याचं सांगितलंय. वाळूबाबत विचारपूस केली असता त्यांनी ही वाळू ट्रक मालक शहाजी अशोक जेवे, राहणार खडकत, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या सांगण्यावरून वाहतूक करत असल्याचं सांगितलंय. ताब्यातील इसमांच्या कब्जातून तीस हजार रुपये किमतीची तीन ब्रास वाळू, पाच लाख रुपये किमतीचे ट्रक असा एकूण पाच लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून स्थानिक गुन्हे शाखेचे श्यामसुंदर अंकुश जाधव यांच्या फिर्यादीवरून जामखेड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.